मी आहे आता धानोरा मोहली रोडवर, धानोऱ्याला जात आहे. आणि हा बघा रस्ता, सुंदर शांत वातावरण, किती छान रस्ता आहे, सुंदर जंगल, उभा जंगल आहे पूर्ण इकडे. हे बघा, सुंदर वातावरण, अतिशय सुंदर वातावरण आहे. असं वाटतं इथंच घर बांधून राहावं एकांतात. किती शांती आहे इथं. वाव, वाघ बिबटे तर नसणार म्हणा इकडे, माहीत नाही. असं वाटतं असाच वातावरणात राहावं, एकांत, सुंदर, शांत, मनःशांती लाभते इथं. किती सुंदर आहे, शांत वाटतं एकदम. आहे ना, किती छान आहे ना. वाव, हे जंगल, हिरवेगार जंगल, हे शांत वातावरण. हा एक बाईक येत आहे. अगदी सामसूम रस्ता आहे, रहदारी नाही, काही नाही, गाड्याचे हार नाही, सुंदर ऑक्सिजन, शुद्ध ऑक्सिजन. वाव, खरंच अशा ठिकाणी घर बांधून राहावं जंगलात, मस्त वाटतंय. जंगल पण एकदम क्लिअर आहे, उंच उंच झाडं आहेत. दाट जंगल असल्यामुळे झाडं सरळ वाढले आहेत. सूर्याच्या प्रकाशात यांच्यामध्ये स्पर्धा सुरू झाली, स्पर्धेमुळे ते दाट जंगल असल्यामुळे सरळ जात आहेत झाडं. हे बघा, सगळे सरळ झाड आहेत, सरळ बिलकुल. काही मोजके वाहनं सोडले तर बस एकदम शांती आहे. हे आत्ता गेले दोन बाईक इकडे, एक कार येत आहे. मोजके वाहनं बस, काही थोडे मोजके वाहनं, दोन चार वाहनच मला दिसली आता या पाच मिनिटात. शांत वातावरण आणि सुंदर झाडं पण खूप मस्त आहेत, उंच उंच वाढलेले झाडं, झुडपी जंगल नाही आहेत. सुंदर सरळ झाडं गेले, झुडपी खूप लांबपर्यंत दिसता येतं, म्हणजे झुडपी जंगल नाही आहे. झुडपी जंगल नसल्यामुळे झाडं झाडामध्ये स्पर्धा आहे सूर्याच्या प्रकाशासाठी, त्यामुळे सरळ वाढलेत झाडं, सरळ.